संपूर्ण भारतामध्ये स्वतःचं नाव सिनियर सायन्स कॉलेज सुरू करणारी व महाराष्ट्रात आपल्या नाविन्यपूर्ण अशा टेबल बँकिंगद्वारे ग्राहकांना तत्पर सेवा देणाऱ्या दापोली अर्बन बँकेने सहकार क्षेत्रात आपली वेगळी ओळख निर्माण केली आहे. स्थापनेपासून गेली पासष्ट वर्ष सतत ऑडिट वर्ग अ राखण्यामध्ये यश मिळवलेल्या या बँकेला दोन हजार चोवीस आणि पंचवीस या आर्थिक वर्षात सात कोटी वीस लाख रुपयांचा ढोबळ नफा तर तीन कोटी नव्वद लाख रुपयांचा निव्वळ नफा झाला असल्याचं बँकेचे अध्यक्ष डॉक्टर जयवंत जालगावकर यांनी सांगितलंय. एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी संपलेल्या आर्थिक वर्षाचं सांपत्तिक स्थितीची माहिती देण्यासाठी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेमध्ये ते बोलत होते. एकतीस मार्च दोन हजार पंचवीस अखेर बँकेच्या एकूण ठेवी चारशे त्रेपन्न कोटी एकोणनव्वद लाख रुपये व एकूण कर्ज वाटप तीनशे सात कोटी बावन्न लाख रुपये इतके झाले असून बँकेचा एकूण व्यवसाय सातशे पन्नास कोटींच्या वर पोहोचला असल्याचं यावेळेस त्यांनी सांगितलंय. रिझर्व्ह बँकेने घालून दिलेल्या निकषानुसार बँकेचे भांडवल पर्याप्तचे प्रमाण तेरा टक्के इतके आहे. तसेच बँकेने ढोबळ एनपीएचे प्रमाण चार टक्के आणि निव्वळ एनपीएचे प्रमाण शून्य टक्के राखले आहे. एकतीस मार्च दोन हजार पंचवीस अखेर बँकेच्या सर्व शाखा नफ्यांमध्ये असून बँकेची सांपत्तिक स्थिती उत्तम आहे. बँकेचे सभासद, ठेवीदार आणि ग्राहक तसंच हितचिंतक यांनी संचालक मंडळाच्या पारदर्शक कारभारावर दाखवलेला विश्वास व केलेले सहकार्य यामुळेच हे शक्य झालं असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.